श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर गुरुपुष्यामृत योगावर धनप्राप्तीसाठी सोने नाही घेणे झाले तर फक्त तुम्ही दोन रुपयाची ही वस्तू घरी आणा. येत्या अठ्ठावीस डिसेंबर गुरुपुष्यामृत योग आहे, तसेच मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार पण आहे. तर याच दिवशी काही उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि या दिवशी आपण काही कामे चुकूनही करू नयेत. तर या दिवशी कोणते उपाय करावेत आणि कोणते कामे करू नयेत ते बघणारच आहोत. आणि अडचणी, संकटे, दोष निवारण होतील, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. आपल्याला भरपूर वेळा आर्थिक टंचाईही जाणवते, पैसा आला तरी पुरत नाही आणि तो कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो. त्यासाठी आपण या दिवशी कोणती वस्तू आपल्या घरामध्ये आणायची, अगदी दोन रुपयाची वस्तू आणायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल व घरामध्ये पैसा स्थिर राहण्यासाठी मदत होईल. तर हा गुरुपुष्यामृत योग सत्तावीस तारखेला रात्री एक वाजून तीन मिनिटापासून सुरू होतो व दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजून बारा मिनिटापर्यंत आहे. हा गुरुपुष्यामृत योग मार्गशीर्ष गुरुवारी म्हणजेच अठ्ठावीस तारखेला हा योग आहे. तर या काळामध्ये आपण कोणती कामे करावी व कोणते उपाय करावेत ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. पुष्य नक्षत्र गुरुवारी आले त्या योगाला गुरुपुष्यामृत योग असे म्हणतात. या वर्षातील हा शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे. विवाह वगळता सर्व मंगल कार्यासाठी हा योग शुभ समजला जातो. तसेच या योगावर सुवर्ण खरेदी देखील केली जाते. सोने घरी आणल्यानंतर ते आपल्याला आपल्या देवघरात देवापुढे ठेवून महालक्ष्मीची पूजा करायची, त्यामुळे हे सोने अक्षय टिकते. तसेच सोन्यामध्ये दुपटीने वाढ देखील होते. त्यामुळे गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही सोने हे खरेदी करू शकता. पण बऱ्याच जणांना सोने खरेदी करणं शक्य नाही, तर मग कोणती वस्तू खरेदी कराव्यात? ह्या योगावर सोने, चांदी, घर, गाडी हे घेण्यासाठी देखील हा योग चांगला आहे. गुरुपुष्यामृत योगावर नवीन कामाची देखील तुम्ही सुरुवात करू शकता, ते तुम्हाला हमखास यश मिळवून देऊ शकते. जर तुम्हाला एखाद्या ठिकाणी पैसे गुंतवायचे असतील तर या दिवशी तुम्ही नक्कीच ते पैसे गुंतवा, तुम्हाला त्यातून नक्कीच यश मिळेल. हिंदू धर्मशास्त्रानुसार गुरुवारचा दिवस धार्मिक, मंगल, शुभ कार्यासाठी खूपच शुभ समजला जातो. पुष्य नक्षत्र हे सर्व प्रकारचे शुभ कार्य करण्यासाठी अत्यंत शुभ समजले जाते. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचे राजा देखील म्हटलं आहे, त्यामुळे आपण या दिवशी शुभ कार्य करू शकतो.
गुरुवार पुष्य नक्षत्र जेव्हा हा योग जुळून येतो तो कोणत्याही कार्यात यश मिळवून देणाराच असतो. तसेच या महिन्यामध्ये मार्गशीर्ष गुरुवार देखील आलेला आहे. या दिवशी अनेक साधक देवी लक्ष्मीची पूजा करतात. या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्याने देवी लक्ष्मीची कृपा देखील आपल्याला प्राप्त होते. घरातील दारिद्र्य निघून जाते. सकाळी आणि संध्याकाळी लक्ष्मीसमोर तुम्ही या दिवशी शुद्ध साजूक तुपाचा दिवा लावा आणि आवर्जून पूजा देखील करा. मग तुम्ही कणकेचा दिवा घेऊ शकता किंवा मातीची पंती घेतली तरी पण चालेल. त्यामध्ये आपल्याला शुद्ध तूप टाकायचे आणि चिमूटभर हळद देखील टाकायचे आहे, कारण हळद माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. कारण या दिवशी मार्गशीर्ष गुरुवार देखील आहे, त्यामुळे अशा प्रकारचा दिवा जरूर लावा. दिवा लावताना एका प्लेटमध्ये तांदूळ घ्या, अख्खे तांदूळ घ्या आणि नंतरच दिवा लावा आणि त्या तांदळाला दिव्याला देखील तुम्ही हळदी कुंकू वाहा आणि हा असा दिवा माता लक्ष्मीसमोर तुम्ही त्या दिवशी ठेवा आणि तो लावा. तो दिवा लावल्यानंतर तुम्ही लक्ष्मीचा ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप जरूर करावा. तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढा वेळा हा तुम्ही जप करा. तसेच महालक्ष्मी अष्टक, महालक्ष्मी स्तोत्र हे देखील म्हणावे. यामुळे महालक्ष्मी मातेचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. त्यामुळे या गोष्टी तुम्ही नक्कीच कराव्यात. माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करायचा आहे. मग तो कोणता नैवेद्य अर्पण करायचा, तर तुम्ही या दिवशी खिरीचा नैवेद्य अर्पण करू शकता. तर ती खीर म्हणजे तांदळाची खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. देवीला नैवेद्य दाखवला दाखवायचा आणि तो घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. तसेच पांढऱ्या रंगाची मिठाई देखील माता लक्ष्मीला तुम्ही या दिवशी अर्पण करू शकता. या दिवशी माता लक्ष्मीला गुलाबाचे किंवा जास्वंदाचे फूल अर्पण करा, यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होईल. या दिवशी कोणत्या कामामध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदेवतेची मनोभावे पूजा करा, तुमचे काम यशस्वीरित्या पार पडेल. गुरुपुष्यामृत संकल्प, पूजा, जप या अशा अनेक गोष्टी करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. गुरुपुष्य योगावर दान पुण्य करण्याला देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी दान करण्यासाठी गरजू लोकांना तुम्ही कपडे, चप्पल, धान्य, फळे इत्यादी गोष्टी दान करू शकता. मग फळामध्ये तुम्ही केळी दान करू शकता. तुम्ही कोणत्याही मंदिरात जाऊन केळी देवासमोर ठेवा व नंतर ती केळी आपण गरजू लोकांना दान करू शकता. गाईला हिरवा चारा खाऊ घाला किंवा गोशाळेत चारा द्या.
या दिवशी मंदिरात पूजा साहित्य देखील तुम्ही अर्पण करू शकता. ज्यांना सोने सोने खरेदी करणं शक्य होत नाही त्यांनी माता लक्ष्मीला प्रिय असलेली एक कवडी नक्कीच घरी आणू शकता. देवी लक्ष्मी ही धनाची देवता मानली जाते. जिथे देवी लक्ष्मीची कृपा असते तिथे पैशाची कधीच कमी भासत नाही. घर देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहण्यासाठी त्यासाठी आपण आपले घर अगोदर स्वच्छ ठेवणे गरजेचे आहे. घरातील तुटक्या फुटक्या वस्तू घराबाहेर काढा, यामुळे माता लक्ष्मीचा वास सदैव घरामध्ये राहील आपले घर वगैरे स्वच्छ ठेवल्यामुळे. अशा काही वस्तू आहेत ज्या घरात ठेवल्याने माता लक्ष्मीची कृपा होते, तर त्यातील एक आहे ती म्हणजे लक्ष्मीला प्रिय असणारी कवडी. त्यामुळे या दिवशी कवडी जरूर खरेदी कराच किंवा पाच पिवळ्या कवड्या खरेदी करा. तुम्हाला पाच पिवळ्या कवड्या जर नाही मिळाल्या तर तुम्ही सफेद कवड्या देखील घेऊ शकता. त्या कवडीची आपल्याला माता लक्ष्मी स्वरूप मानून पूजा करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ही कवडी आपल्या पाकिटामध्ये ठेवायची आहे. तुम्हाला पाकिटामध्ये नसेल ठेवायची तर तुम्ही तुमचे पैसे जिथे ठेवता तिथे तुम्ही ही कवडी ठेवून देऊ शकता. यामुळे आपल्याकडे पैशाचा ओघ वाढतच जाईल आणि पैसाच येत राहील. ही कवडी तिजोरीत ठेवताना लाल कपड्यात बांधायची आहे आणि कवडीची पूजा करत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. ओम श्रीम भ्रीम दारिद्र्य विनाशिनी धनधान्यदी समृद्धी देही देही नमः. या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबवर किंवा गुगलवर लावून द्या आणि हा मंत्र म्हणा. तुम्हाला असा देखील हा मंत्र म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. तुम्हाला नक्कीच हे उपाय केलेले फायद्याचे ठरतील आणि तुमच्या घरातील सर्व अडीअडचणी दूर होतील आणि तुमचे घर सुखसमृद्धीने नांदेल. तर आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.